त्यांना या बाबतीतली काही माहिती नाही.
घेतला असेल ना. नाही नाही, ते असं आहे की ते बरोबर बोलतायत. तो एक स्वतंत्र गट आहे, अजित पवारांचा पक्ष हा स्वतंत्र गट आहे. त्याच्यामुळे sharad pawar साहेब बोलतात ते योग्य, कोणालाच माहीत नाही त्याविषयी ना. ते फक्त त्यांच्या पक्षांतर्गतला विषय हा निर्णय आहे. कारण अजित पवारांच्या निधनानंतर त्यांचे पक्षाचे राष्ट्रीय नेते जी मी नावं घेतली, तटकरे, पटेल, भुजबळ वगैरे, हे सगळे राष्ट्रीय नेते हे मंत्रालयात किंवा वर्षा बंगल्यावरती येऊन त्यांनी चर्चा केली फडणवीसांची, असं आम्ही वाचलं किंवा ऐकलं. त्याच्यामुळे हा त्यांचाच विषय आहे आणि त्यांनीच निर्णय घेतला असेल.
नाही, पण असं म्हटलं जातं आहे की या निर्णयामागे भाजप आहे आणि समजा दोन राष्ट्रवादी काँग्रेस विलिनीकरणानंतर sharad पवारांकडे पुन्हा या पक्षाची सूत्र जाऊ नये.
बघा, मी तुम्हाला एकच सांगतो, जोपर्यंत अजित पवारांचा दुखवटा संपत नाही तोपर्यंत आम्ही या राजकीय विषयावरती बोलणार नाही. बोलण्यासारखं भरपूर आहे पण बोलणार नाही. भारतीय जनता पक्ष हे मढ्याच्या टाळूवरचा लोणी खाणारा पक्ष आहे, एवढंच मी सांगू शकतो.